जे बोललं जातं एवढा कोटी कोटीचा निधी मग गेला कुठं? तुम्ही कोटीचे आकडे सांगतायत, मग रस्ते असे का? ही लढाई साखर विरुद्ध भाकर अशी राहणार आहे. मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या 2-3 महिन्यापासून तपशीलवार फिरतोय. लोकाला नवीन चेहरा पाहिजे आहे, लोकाला बदल पाहिजे आहे, लोकाला साखरेशिवायची सत्ता पाहिजे आहे. सामान्य माणसाचे प्रश्न सामान्य आहेत, त्याचं काम तहसील कचेरी, पंचायत समिती, MSCB, police station, कृषी खातं या खात्याकडे आहे. तुम्हाला सांगतो, शेवगाव पाथर्डी जनतेच्या सामान्य लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी इथं माणसंच नाहीत, माणसंच नाहीत. अहो, विहिरी पंचायत समितीमधून मिळणाऱ्या विहिरी लोक सांगतायत ह्या विहिरी मंजूर करण्यासाठी आम्ही 35,000, 40,000, 50,000 रुपये आम्हाला द्यावे लागतात. तहसीलमध्ये जा, तहसीलमध्ये लूट आहे, प्रत्येक ठिकाणी लूट आहे. सामान्य माणूस ग्रस्त आहे, पिळलेला आहे आणि त्याला कुठं जायचं हे कळत नाही. आज साखर कारखानदार, 3 साखर कारखानदार उभं राहायच्या मनस्थिती आहे असं दिसतंय. पण तुम्हाला सांगतो, मी पाहतोय अतिरिक्त ऊस झाल्यानंतर बऱ्याचदा ऊसाचा इथं प्रश्न येतो की एक एकर ऊस तोडायसाठी 3,000, 4,000, 5,000 नव्हे तर 10,000 पर्यंत पैसे द्यावे लागलेले आहेत. ही लूट आहे, बघत नाही. आणि हाच लुटलेला पैसा शेतकऱ्यांना, मतदारांना देऊन सत्ता मिळवायची, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे तंत्र हे कुठेतरी मोडलं पाहिजे. आणि हे मोडायसाठी आम्ही निर्धार केलाय, वज्र निर्धार केलाय. हर्षदा काकडे या निवडणुकीला सामोरं जात आहेत. सामान्याच्या सुखदुःखावर आम्ही सातत्यानं आमचं घर गेल्या 25 वर्षापासून लढतंय. आमचे वडील देखील या विषयावर लढत गेले, कारण जे नाही रे गटाचं प्रतित्व आम्ही या मतदारसंघामध्ये सातत्यानं करीत आलो, आमचं घर करीत आलंय, ज्याला कुणी नाही त्याला आम्ही आहोत.
गेल्या काही आपण पाहत आहे की विद्यमान आमदारांकडून एकंदरीत सांगितलं जात आहे की विकास कामं झाली वगैरे, मात्र काल तुम्ही खुद्द मतदारसंघात जाऊन विकास कामांची जी पोल खोल केली आहे, काय परिस्थिती होती?
अहो, रस्ते केले जात आहेत आणि ते 4 महिन्यात उखडले जात आहेत. तुम्ही शेवगाव मिरी मार्गे, ढोरगाव मार्गे तो रस्ता पहा आणि ते खड्डे सांगा. फार काय अमरापूरच्या त्या अंतर्गत रस्त्याची परिस्थिती पहा. फार काय कासार पिंपळगाव त्यांचं गाव, त्या परिसरातील मी त्या गावामध्ये फिरलोय.
म्हणजे जे बोललं जातं एवढा कोटी कोटीचा निधी मग गेला कुठं? तुम्ही कोटीचे आकडे सांगतायत, मग रस्ते असे का? संशोधनाचा विषय आहे.
एकंदरीत सध्या मतदारसंघात ती वातावरण पाहता आपले कुठले मुद्दे राहतील नेमकं निवडणुकीच्या अनुषंगाने?
ही लढाई साखर विरुद्ध भाकर अशी राहणार आहे. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य लोक विरुद्ध साखर कारखानदार अशी लढाई राहणार आहे. आणि मला खात्री आहे की या लढाईमध्ये सर्वसामान्याच्या सुखदुःखासाठी, प्रश्नासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी व्यक्ती या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व पाहिजे अशी लोकभावना आहे. आणि त्या भूमिकेतून आम्ही ठाम भूमिका घेऊन पुढे चाललेलो आहोत.
सर, जी आता तुम्ही सगळं मतदारसंघ फिरलाय, काय एकंदरीत अशी परिस्थिती वाटली की तुम्हाला का निवडून दिलं पाहिजे आता?
लोकांच्या प्रश्नाचं प्रतिनिधित्व करायलाच इथं कोणी नाही ना. लोकसामान्यांचे प्रश्न देखील सामान्य आहेत. इथं न्याय मिळत नाही, त्याला कुठं बाजू मांडायची हे कळत नाही. आणि त्यांना आपलंसं वाटणारा, त्यांच्यासाठी वेळ देणारा, त्यांचं सुखदुःख जाणून घेऊन त्यांना मदत करणारी व्यक्ती त्यांना पाहिजे आहे. आणि सगळ्याला माहिती आहे की लोकांसाठी लढणारी घरं ही दाबली जातात पैशाच्या साहाय्यानं आणि त्याच्यासाठी लोकांचंच हत्यार वापरलं जातं. लोकांच्याच हातात कोयता दिला जातो आणि लोकांसाठी लढणाऱ्या माणसाचे पाय तोडले जातात. ही आजवरची परंपरा आहे. पण आज सगळं लोकांना कळलंय आणि आता आपले प्रश्न कुठं मांडावे, प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस लोकांना पाहिजे आहे आणि त्या भूमिकेत लोक आज उतरले आहेत.